नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांचे दुसरे पुत्र तेजस ठाकरे हे मुकेश अंबानी यांच्या घरातला एक जो सोहळा गेले अनेक दिवस सुरू आहे, म्हणजे अनंत अंबानी जो आहे त्यांचा पुत्र, त्याच्या लग्नाचा एक प्री वेडिंग सोहळा जो आहे तो गेल्या अनेक दिवसांपासून विविध ठिकाणी होतोय. अनेक सेलिब्रिटी त्यात सहभागी होत आहेत, त्याची चर्चा मोठ्या प्रमाणात होते. तर या सोहळ्यामध्ये तेजस ठाकरे हे नाचताना दिसले, त्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यावरनं अर्थातच त्यांना तेजस ठाकरेंना अनेकांनी ट्रोल केलं, ठाकरे कुटुंबाला ट्रोल केलं. तर संपूर्ण ठाकरे कुटुंब या सोहळ्यामध्ये सहभागी होतंय. मध्यंतरी क्रूजवर सुद्धा एक कार्यक्रम घेण्यात आला होता, तिथेही ठाकरे कुटुंब दिसलं. आता या सोहळ्यामध्ये सुद्धा ते सहभागी झालेले आहेत आणि त्याच्यातच एका नृत्याच्या कार्यक्रमामध्ये तेजस ठाकरे नाचताना दिसत आहेत. त्यावरनं ही सगळी टीका जी ती सुरू झाली आहे, राजकीय टीकासुद्धा त्याच्यावर झाली. आता मुळात कोणी कुठल्या कार्यक्रमात सहभागी व्हावं हा त्याचा त्याचा प्रश्न आहे, त्याबद्दल कोणाचंच काय म्हणणं असता कामा नये. बाकी इतर त्यांची खिल्ली उडवणं किंवा टर उडवणं हा सगळा मुद्दा बाजूला ठेवला तरी याच्याकडे एका राजकीय दृष्टिकोनातून बघायला पाहिजे. म्हणजे आता अनेक जण म्हणतील की अशा पद्धतीने तेजस ठाकरे कुठल्या कार्यक्रमात नाचतायत त्यावरनं व्हिडिओ बनवण्याची तरी काय आवश्यकता आहे. मुळातच त्यात कुठेही तेजस ठाकरे यांना त्यांची खिल्ली उडवणं, त्यांची टर उडवणं किंवा त्यांची थट्टा उडवणं हा अजिबातच उद्देश नाही. उद्देश हा आहे की याच अंबानी कुटुंबाविषयी किंवा अदानी हे जे सध्या देशातले एक प्रमुख उद्योगपती आहेत दोघंही, या दोघांवर ज्या पद्धतीने राजकीय टीका केली जाते आणि विशेषतः ठाकरे कुटुंबाकडून केली जाते, महाविकास आघाडीतल्या विविध पक्षांकडून, नेत्यांकडून केली जाते आणि सोबतच राष्ट्रीय स्तरावर असलेल्या इंडिया आघाडीमधल्या सुद्धा पक्षांकडून केली जाते, तर त्यावेळेला आपल्याला त्या दृष्टिकोनातून हा सगळा मुद्दा पाहावा लागतो की हे सगळे पक्ष जे आहेत, आज जे विरोधी पक्ष आहेत, हे सगळे अदानी अंबानी यांच्या नावाने रोज शंख करत असतात. विशेषतः काँग्रेस अदानींच्या नावाने शंख करत असते, अगदी संसदेमध्ये सुद्धा तो विषय उचलून धरला जातो आणि इतर वेळेला सुद्धा अदानी आणि अंबानी यांच्याविषयी टीका केली जाते. मग हे दोन्ही उद्योगपती जे आहेत ते कसे केंद्र सरकारला मदत करतात किंवा केंद्र सरकार त्यांना कशी मदत करते याविषयी रोज बोललं जातं आणि त्यातून रोज अशी अपेक्षा केली जाते या सगळ्या पक्षांच्या नेत्यांकडून की आपल्या समर्थकांनी या सगळ्यामध्ये उडी घ्यावी आणि सगळ्या या दोन्ही उद्योगपतींवर जोरदार टीका करावी, त्यांना कशाही पद्धतीने ट्रोल करावं. आता अर्थात या उद्योगपतींना काही फरक पडत नाही या सगळ्या गोष्टींचा, त्यांची कामं जी आहेत ती ते करत असतातच. पण जेव्हा लोक याकडे पाहतात तेव्हा आश्चर्य वाटल्या वाचून राहत नाही की रोज आपण यांच्यावर टीका करतो, रोज या उद्योगपतींना नावं ठेवतो आणि केंद्र सरकारचे ते हस्तक आहेत असं म्हणतो, त्याच उद्योगपतींच्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं, त्या कार्यक्रमाचा भाग बनायचं आणि प्रत्येक वेळेला अनेक कार्यक्रमांमध्ये आपल्याला ते पाहायला मिळतात. त्यावेळेला लोकांच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण होतो. समर्थकांना कदाचित आवडतही असेल की ठाकरे कुटुंबाला तिकडे बोलवलं, त्याचे कदाचित ते व्हिडिओ शेअर करत असतील, त्याचं कौतुकही करत असतील तेजस ठाकरेंचं. पण ज्यांना हा प्रश्न निर्माण होतो की अरे हेच सगळे नेते रोज उठून अदानी आणि अंबानी यांना शिव्या घालत असतात, त्यांना अदवा तदवा बोलत असतात, टीका करत असतात, हम दो हमारे दो अशा पद्धतीची टीकासुद्धा केलेली आहे आणि सामनामध्ये टीका आलेली आहे, स्वतः संजय राऊतही टीका करत असतात. हे सगळं होत असताना हेच नेते त्यांच्या कार्यक्रमात सहभागी कसे होतात, म्हणजे प्रश्न नैतिकतेचा निर्माण होतो. आपल्याला टीका करायची आहे ती नेमकी मग काय उद्देशाने टीका करायची, ही सोयीस्कर टीका झाली मग की आपल्याला केवळ कुठल्या तरी पक्षाला हिणवण्यासाठी, नरेंद्र मोदींना किंवा अमित शहांना हिणवण्यासाठी, भारतीय जनता पार्टीला हिणवण्यासाठी आपल्याला अदानी आणि अंबानी यांच्यावर टीका करायची आहे की खरोखरच तुमचं त्यांच्याशी काही वैर आहे किंवा खरोखरच तुम्ही त्यांना स्वतःपासून लांब ठेवलेलं आहे, हे तरी दिसायला पाहिजे. जर तुम्ही त्यांना आपल्यापासून लांब ठेवलेलं आहे, आम्ही त्यांची स्तुती करणार नाही, तर मग त्यांच्या कार्यक्रमातही जाण्याची गरज नाही. पण तसं होताना दिसत नाही. कार्यक्रमात पण सहभागी व्हायचं आणि बाहेर आल्यावर राजकीय मंचावर स्वार होताना त्यांच्यावर टीका करायची. म्हणजे लोकांना असं वाटायला लागतं की जणू काही खरोखरच मनापासून अगदी अदानी आणि अंबानी यांच्यावर टीका केली जाते. पण तसं झाल्यानंतर काही वेळातच लगेच त्यांच्या कार्यक्रमात पण सहभागी व्हायचं, त्यामुळे लोकांच्या मनामध्ये हा संभ्रम निर्माण होतो. स्वतः शरद पवार जे आहेत हे आज काँग्रेससोबत म्हणजे इंडिया आघाडीमध्ये आहेत, महाविकास आघाडीमध्ये आहेत, पण अदानींशी त्यांचे संबंध कसे आहेत हे वारंवार उघड झालेलं आहे. त्यांनी स्वतःही आपल्या पुस्तकामध्ये हे लिहिलेलं आहे की अदानी एक अशा परिस्थितीतून आज मोठे उद्योगपती बनले. अदानींच्या कार्यक्रमामध्ये उद्घाटनाला शरद पवार गेलेले आहेत. रोहित पवार हे त्यांचे नातू हे अदानींची गाडी चालवताना दिसलेले आहेत. मग एवढे तुमचे जवळचे संबंध आहेत आणि तुम्ही अशा लोकांसोबत राजकारण करायला बसता की जे रोज उठून अदानींना शिव्या घालत असतात आणि त्याला तुम्ही पाठिंबाही देत असता त्या सगळ्या गोष्टींना. मग नेमका काय अर्थ काढायचा? मग नैतिकता, नीतिमत्ता याला काय किंमत राहिली? तसंच अंबानींच्या बाबतीत आहे. रोज टीका करायची, समर्थक टीका करतायत, रोज खिल्ली उडवली जाते, पण आपण मात्र त्या कार्यक्रमात सहभागी व्हायचं. आदित्य ठाकरेंचा एक हळद लावलेला फोटो आत्ताच व्हायरल झालेला आहे. हा तेजस ठाकरेंचा डान्स करतानाचा फोटो आहे किंवा व्हिडिओ आहे. हे सगळं जे आहे याच्यावरनं काय अर्थ काढायचा नेमका?
आणि याच्यामागचं कारण सुद्धा आहे की गेल्या अनेक महिन्यात ठाकरेंनी सातत्याने गुजरात हा विषय, जणू काय गुजरात हा महाराष्ट्रात शत्रू आहे अशा पद्धतीने हा विषय मांडलेला आहे वारंवार, की महाराष्ट्रातले उद्योग गुजरातला गेले, महाराष्ट्रातले उद्योग गुजरातला गेले. वारंवार पत्रकार परिषदा घेऊन किंवा आपल्या वेगवेगळ्या लेखांच्या स्वरूपामध्ये हे सगळे विषय प्रचारसभांमध्ये सुद्धा हे मांडलेले आहेत की गुजरातमध्ये सगळे उद्योग जात आहेत. आत्ताच जे T20 world cup जिंकून भारतीय संघ मुंबईमध्ये आला होता त्यावेळेलाही त्यांची जी मिरवणूक ज्या बसमधनं काढण्यात आली ती बस म्हणे गुजरातची होती, गुजरातमधनं बस का मागवण्यात आली हा विषय उचलून धरण्यात आला. याला काहीच अर्थ नव्हता. जे पक्ष तुम्ही राजकीय पक्ष, एक राष्ट्रीय स्तरावरचे पक्ष किंवा राज्य स्तरावरचे मोठे पक्ष म्हणवता, तुम्ही येऊन गुजरातचा मुद्दा जो आहे तो अशा पद्धतीने उपस्थित करता की गुजरातची बस का आणली. आणि हे सांगण्यामागचं कारण यांचं हेच असतं की गुजरात हा सातत्याने विषय लावून धरला. इथे कुठेही काय झालं, Marathi माणूस आणि गुजराती माणसामध्ये काय भांडण झालं, संघर्ष झाला की लगेच आपण कसे Marathi माणसाच्या बाजूने आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न केला जातो. त्याच्यामागचं कारण हेच आहे की गुजराती आणि Marathi या मतांमध्ये फूट पडावी आणि Marathi मतं आपल्या बाजूने वळवता यावीत किंवा वळावीत ती, हाच उद्देश याच्या मागचा आहे. आणि म्हणून मग रोज गुजरातचं काही घडलं, खुट्टं जरी झालं की लगेच गुजरातचा मुद्दा जो तो उचलून धरायचा, मग बसचा असो की उद्योगांचा असो. आणि याच्यामागचं कारण हेच आहे की नरेंद्र मोदी, अमित शाह हे गुजरातचे आहेत, त्यांना लक्ष्य करण्यासाठी वारंवार गुजरातचा मुद्दा उपस्थित केला जातो. आणि इथे त्यांना माहिती आहे ठाकरे गटाला की महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणावर गुजराती समाज भारतीय जनता पार्टीला समर्थन देणार आहे आणि त्यामुळे ही फूट पडावी, Marathi मतं जी आहे ती गुजरात्यांच्या विरोधात जावीत आणि त्यातून भारतीय जनता पार्टीच्या विरोधात जावीत, या उद्देशानेच ही सगळी टीका करण्यात येते. मी टीका करत असताना आपण एवढे गुजरात्यांच्या विरोधात आहोत, पण त्याच अंबानी यांच्यासारख्या गुजराती व्यक्तीच्या कार्यक्रमामध्ये मात्र आनंदाने सहभागी होणार. आदित्य ठाकरेंना कोणी पत्रकारांनी विचारलं की हे तेजस ठाकरेंचा व्हिडिओ व्हायरल होतोय, ते म्हणाले नाही, आम्ही सगळे एकच कुटुंब आहोत, अंबानी आणि आम्ही. मग एक कुटुंब असताना टीका मात्र तुम्ही बाहेर राजकीय मंचावर करणार, दाखवणार असं की आम्ही सगळे अंबानी आणि अदानी यांच्या विरोधात आहोत, ते कसे देश त्यांनी विकायला काढलेला आहे ही भाषा वापरणार आणि तेच देश विकायला काढलेल्या उद्योगपतींच्या कार्यक्रमामध्ये जाऊन नाचणार, याला काय अर्थ आहे? म्हणून हा मुद्दा आहे. बाकी तेजस ठाकरेंनी त्या कार्यक्रमामध्ये कोणत्या गाण्यावर नाचावं, कशा पद्धतीने नाचावं याची खिल्ली उडवण्याचा अजिबात उद्देश नाही. पण प्रश्न नैतिकतेचा आहे की तुम्ही टीका करणार, आंदोलनं करणार आणि दाखवणार असं की आम्ही सगळे कसे या उद्योगपतींच्या विरोधात आहोत, आणि तो मुद्दा काही दिवस चालला, थोडासा निवळला प्रश्न की लगेच जाऊन त्यांच्या कार्यक्रमामध्ये नाचायला सुरुवात करणार, फोटो सेशन करणार. यातून आपली नैतिकता जी ती लक्षात येते. आणि म्हणूनच हा विषय जो आहे तो आम्ही या व्हिडिओमध्ये घेतला. तुम्हाला विषय कसा वाटला आहे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.